आता तर उन्हाळा येत आहे आणि आपला फ्रीज तर स्वच्छ हवाच, पण ऑफिसच्या कामामध्ये किंवा झटपट असं डीप क्लिनिंग कसं करायचं हे आज आपण व्हिडिओमध्ये बघणार आहे. भाज्या आणि फळे ताजी ठेवण्यासाठी आपण फ्रीजचा वापर तर केला जातोच. फ्रीजमध्ये वस्तू लवकर खराब होत नाहीत म्हणून आजकाल फ्रीजला आपल्या स्वयंपाकघरातील महत्त्वाचा भाग आहे. त्याशिवाय आपलं स्वयंपाकघर तर अपुरंच वाटतं. जर फ्रीज स्वच्छ ठेवला नाही तर गोष्टी लवकर खराब होतात, म्हणून फ्रीज साफ करणे खूप महत्त्वाचे आहे. फ्रीज महिन्यातून एकदा डीप क्लीन करणे आवश्यक आहे. जर तुमच्याकडे वेळ असेल तर आठवड्यातून एकदा स्वच्छ केला तरी चालेल आणि जर ऑफिसच्या कामामध्ये जर तुम्हाला वेळ पण मिळत नसेल तर मी आज झटपट दहा मिनिटात आपलं फ्रीज डीप क्लीन होईल, त्यामुळे तुम्हाला स्वच्छ वाटेल अशा पद्धतीचं मी एक छान अशी तुम्हाला काय म्हणतात सोल्युशन दाखवून कसा फ्रीज स्वच्छ करायचा हे दाखवते. पहिला तर आपल्याला स्विच ऑफ करून घ्यायचा आहे फ्रीजमधून आणि जे काही आपल्या फ्रीजमध्ये जे साहित्य आहे ते आपण एक बाय एक आपण बाहेर काढून ठेवायचं आहे. हा पूर्ण फ्रीज आपल्याला रिकामा करायचा आहे, त्यामुळे तुम्हाला पूर्ण इझी करणं आणि खूप पटकन इझी करणं ना खूप गोष्टी सोप्या होऊन जातात. पहिली स्टेप तर अशी होती की आपल्याला आपला स्विच बंद करायचं आहे. फ्रीज साफ करण्यापूर्वी तुम्ही जर रेफ्रिजरेटर बंद केलं पाहिजे. तुम्ही अनप्लग न केल्यास साफसफाई करताना तुम्हाला विजेचा धक्का लागू शकतो, त्यामुळे मेन स्विच बंद करायला विसरू नका. तसेच फ्रीजचे सर्व सामान स्वयंपाकघरात एका बाजूला ठेवा, जेणेकरून तुम्हाला फ्रीज सहज आणि स्वच्छ करता येईल. आजकाल ना तर केवळ उन्हातच नाही तर आजच्या युगात प्रत्येक ऋतूसाठी आपल्याला हा फ्रीजला तर खूप महत्त्व आले आहे. हवामानानुसार आपले त्याचे कूलिंग कमी जास्त करता येतो, तसेच फ्रीजचा रोज पूर्ण वापर करता येतो, पण त्याच्या स्वच्छतेकडे दुर्लक्ष करतो. फ्रीज स्वच्छ ठेवणे हे आपल्या आरोग्यासाठीही खूप महत्त्वाचे आहे. किरकोळ गोष्टी थोड्याशा पडलेल्या आहेत खाली, रोजच्या रेग्युलरच्या आपल्या वापरांमुळे ना थोडं इधर उधर होई जात आहे. तर आपण आता हा पूर्ण दहा मिनिटात खूप कमी वेळात आणि ह्या फ्रीजमधले रॅक्स न काढता आपल्याला हा फ्रीज स्वच्छ करायचा आहे. चला तर झटपट आपण वेळ न वाया घालवता आपण सोल्युशन एक तयार करू आणि त्या सोल्युशनचा वापर करून आपल्याला फ्रीजमधलं स्वच्छता करायची आहे. त्या तर मी इथे दोन ग्लास पाणी घेतलेलं आहे. कोमट पाणीही तुम्ही घेऊ शकता, पण मी इथं थंड पाणीच घेतलेलं आहे. त्यात एक चमचा मी बेकिंग सोडा घातलेला आहे आणि एक चमचा मोठं मीठ म्हणजे काय म्हणतात त्याला खडे मीठ वगैरे ते घातलेलं आहे आणि लिंबू पिळून घेतलेला आहे. तर अशा पद्धतीने हे मिश्रण थोडं हलवून घ्या, मोठं मीठ थोडंसं वितळून द्या त्याला आणि नंतर ह्यामध्ये लिक्विड डिश सोप असतो ना तर ते तुम्ही ह्यामध्ये घालून घालून घ्या. मी हे नंतर न घातले कारण ॲक्च्युली मी त्या स्टेजला तिथे विसरून गेले. तर त्यामुळे अशा पद्धतीने काय करा, एक स्क्रब घ्या तुम्ही आणि स्क्रब नाही की नाही खूप घासायचं नाही आहे, कारण घासले की त्याच्यावर स्क्रॅचेस पडू शकतात. हा माझ्याकडे स्क्रबर होता, हा खूप म्हणजे काय मऊ होता आणि दुसरी गोष्ट म्हणजे कसं होतं हा काही खूप रॅश नव्हता, म्हणजे त्याचे ओरखडे वगैरे किंवा स्क्रॅचेस वगैरे पडणार नाही त्याची दक्षता घेऊनच मी ते स्वच्छ करते. थोडंसं मऊ साईड असतं ना त्याच्या त्याच्या मऊ साईडनं तुम्ही जरी घासला ना तरीही तुमचं ते फ्रीज स्वच्छ होतं. पण ना रॅशेस पडणार नाहीत किंवा त्याचे ओरखडे येणार नाहीत याची दक्षता घेऊनच आपल्याला फ्रीज स्वच्छ करायचं आहे. तर ह्यामध्ये मी बेकिंग सोडा का घातला, तर अनेक वेळा मसाले, भाज्या हे इत्यादीचे डाग फ्रीजमध्ये अडकतात आणि हे काढून टाकण्यासाठी आपण काय करतो, बेकिंग सोडा आणि बेकिंग सोडा वापरतो. तर ते एका स्प्रे बाटलीमध्ये भरून नंतर ना ते तुम्ही स्प्रे केला तरी चालतं किंवा सुती कपड्याने ते स्वच्छ केला तरी चालतं. त्यामुळे फ्रीज आपलं काय ते झटपट आपलं चमकलंही जातं. मग अशा पद्धतीने तुम्ही ना थोडंसं स्क्रब करून ना की आपल्या मौसूद कापडाने जर पुसून काढलं ना की रॅक न काही काढता आपल्याला फ्रीज खूप झटपट आणि स्वच्छ होऊन जातं. ॲक्च्युली पहिला तुम्ही काय करा की कोरड्या कापडाने त्याची धूळ पुसून काढा आणि मग नंतर ना आपल्याला ओल्या कापडाचा तुम्ही वापर करू शकता. ह्यामध्ये पाणीही तुम्ही आतमध्ये ओतू नका, नाहीतर ॲक्च्युली तेही थोडंसं प्रॉब्लेम येण्याची शक्यता असते. त्यामुळे जेवढं होईल तेवढं म्हणजे खूप कमी पाण्याचा वापर करून ना सुती कपड्याने जरी तुम्ही पुसला तरीही तुमचा तो फ्रीज ना की स्वच्छ होऊन जातं. हा स्क्रबर ना म्हणत असाल की तू स्क्रब करत आहेस त्याचे ओरखडे पडणार नाहीत काय, नाही. हा ॲक्च्युली काय झाला होता की खूप मऊ झालेला होता, त्यामुळे त्याचं काही मला टेन्शन नव्हतं. मी असंच प्रत्येक वेळेला ना की जो फ्रीजसाठी होता ना तर मी वेगळंच ठेवते. त्यामुळे माझ्या अशा पद्धतीने ना प्रत्येक वेळेला मी दहा मिनिटात फ्रीज साफ करते आणि स्वच्छ होतं. आणि रॅकही काढून त्याची धु धुताना वगैरे खूप काळजीनं ते रॅक ना की आपल्याला बेसिनमध्ये धुवावं लागतं, त्यामुळे त्याचंही आपल्याला टेन्शन निघून जातं की फुटणार तर नाही आहे का, कारण घरात जर लहान मुलं असेल ना तर त्याची कंडिशन तुम्ही विचारूच नका, कारण कधी काय करतील ना तर काहीच सांगता येत नाही. त्यामुळे मी मोस्टली काय करते की बाबा फ्रीजमधनं ते काढायचंच थोडं टाळतेच आणि अशा पद्धतीने मी स्वच्छ करायचं बघते. जरी तुम्हाला महिन्यातनं पॉसिबल नसेल तरी पंधरा दिवसात किंवा महिन्यात नसेल ना तर दोन महिन्यातनं एकदा, तीन महिन्यातनं एकदा Deep Cleaning करा आणि वरचेवर अशा पद्धतीनं तुम्ही स्वच्छ करत चला. त्यामुळे ना तुमचं फ्रीजही स्वच्छ दिसेल. आणि आपल्याला ॲक्च्युली काय होतं की आपण खूप जास्तीत जास्त सध्या तरी आपलं फूड आपला हा फ्रीजमध्ये असतो, त्यामुळे ते खराबही लवकर होणार नाही आहे. अशा पद्धतीनं तुम्ही सुती कापड घ्या आणि सुती कापडानं तुम्ही काय करा की पुसून काढा, त्यामुळे ना फ्रीज खूप छान आणि स्वच्छ आणि क्लीन दिसायला लागतो. अजून एक इथं मला टिप सांगावं वाटतं की तुम्ही हार्ड क्लिनरचा जास्त वापर करू नका. हे जरी तुम्ही सोल्युशन यूज केला ना तरी तुम्हाला की तुमचं फ्रीज साफ होऊन जाईल. प्लस ह्याच्यामध्ये तुम्ही ना की व्हिनेगरही टाकू शकता. व्हिनेगरमुळे ना तुम्हाला शायनिंगही येते आणि तुमची पूर्ण फ्रीजची स्वच्छताही छान होऊन जाते. आणि त्यामुळे हार्ड क्लिनरचा वापर खरंच करू नका, कारण आपण ना की सगळ्या फूड वगैरे आतमध्ये ठेवलेलं असतो ना, तर त्यामुळे त्याची वास येण्याची शक्यता असते जर खराब वगैरे झालं तरी.
त्यामुळे तेही तुम्ही हार्ड क्लीनरचा वापर कमी करा. आणि बाहेरील दरवाजाही तुम्ही स्वच्छ करा, त्यामुळे रबर सहज घाण होते आणि हे स्वच्छ करण्यासाठी आपण पांढऱ्या व्हिनेगरचाही वापर करू शकतो. फ्रीजमधून जर दुर्गंधी येत असेल ना तर ते दूर करण्यासाठी तुम्ही पुदिन्याचे पाणीही वापरू शकता. पुदिन्याच्या पाण्यानेही फ्रीजचा चांगला वास येतो. आणि मोस्ट इम्पॉर्टंट काय आहे की फ्रीज साफ केल्यानंतर ना तर तो व्यवस्थित सुकणे देखील आवश्यक आहे, कारण फ्रीजमध्ये ओलावा राहिल्याने त्यामध्ये बुरशी आणि बॅक्टेरिया वाढू शकतात. त्यामुळे फ्रीजमध्ये सामान ठेवण्यापूर्वी कोरड्या सुती कापडाने ते पूर्णपणे पुसून घ्या आणि ते कोरडे असल्याची जर खात्री झाली तर त्यानंतरच तुम्ही फ्रीज चालू करा आणि साहित्य ठेवू शकता त्यामध्ये. फ्रीज क्लीन करण्यासाठी टिप्स कशा वाटल्या? आवडल्यास लाईक करा, शेअर करा, सबस्क्राईब करायला विसरू नका. See you in next video. Bye bye, take care. Please do subscribe.